त्यामुळे पोट खराब होतो आणि म्हणून जेवण सगळ्यांनी चाराने कमी करायचं, चाराने, त्याच्यामुळे पोट खराब होत नाही. म्हणून कमी जेवल्यानंतर झोपता येतं, बरोबर आहे. तर तुमचे सगळ्यांचे ऑपरेशन केले जातील. शुगरच्या लोकांनी गोड खाऊ नये, शुगरच्या लोकांनी गोड खाऊ नये, आलं लक्षात. तर तुम्ही सांभाळा स्वतःला आणि त्याच्यानंतर जी जागा दिली जाईल तुम्हाला, आलं लक्षात, आपला चप्पल आपला चप्पल आणि बूट जर नातेवाईक बरोबर आले असतील तर त्यांच्या हातात द्यावा अशी माझी विनंती आहे. कारण पुन्हा तुमचे सगळ्यांचे चप्पल आणि त्याच्यामुळं तो एक तर गादी खराब होते, तुमच्या डोळ्यात पण जखम भर, भरत नाही. आणि म्हणून जर तुम्ही चुकून चप्पल बूट आणलात तर तुम्ही वार्डाच्या बाहेर काढून ठेवा. वार्डामध्ये कुणीही चप्पल बूट घेऊन जायचा नाही. आणि विनंती नातेवाईकाला, इथं तुम्ही मदत करा. सगळ्या नातेवाईकांनी तो चप्पल बूट आहे तो पिशवीत घाला आणि घरी घेऊन जा. त्यांना सुट्टी होत असताना पुन्हा घेऊन या. तर आता उद्याच्याला कळेल तुम्हाला, आज लिस्ट लागेल, उद्या कुणाचे होणार आहेत, परवा कुणाचे होणार आहेत. ऑपरेशन सगळ्यांचे होतील, डोळ्यात लेन्स बसून बिना टाक्याचे ऑपरेशन होणार आहे. मला असं वाटतं की तुम्ही नक्की ते करा. डॉक्टर आहे म्हणून काही गोष्टी दोन तुम्हाला सांगतो. मधुमेह याच्यामध्ये गुळाचा चहा प्यावा अशा प्रकारची चर्चा सगळीकडे होती आहे. आणि तुमच्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की गुळ हा साखरेपेक्षा दहा पट वाईट असतो, दहा पट. आणि म्हणून जे गुळाचा चहा प्याले त्यांचे डोळे जाणारच आहेत, लक्षात ठेवा, शंभर टक्के आंधळे होणार आहेत. आणि म्हणून कुणीही गुळाचा चहा किंवा साखरेचा चहा नाही प्यायचा. ते ज्यांना आजार नाही त्यांच्यासाठी गुळाचा चहा आहे, ज्यांना शुगर आहे त्यांना गुळाचा चहा प्यायचा नाही म्हणजे नाही. आलं लक्षात? ही चुकीची माहिती आहे, तेवढी एक माहिती तुम्ही पाळा. आलं का लक्षात? त्याच्यानंतर ऑपरेशन केल्यानंतर डोळ्याला हात लावायचा नाही, हे खूप महत्वाची गोष्ट आहे. डोळ्याच्या ऑपरेशनच्या बाजूला झोपायचं नाही, उठून बसायचं नाही, गप्पा मारायच्या नाही. आणि सगळ्यांनी आपला जो फोन आहे हा नातेवाईकाकडे द्या. एकाही पेशंटनी फोन घेऊन यायचं नाही, कारण ऑपरेशन करताना फोन वाजायला लागतो आणि पेशंट हलायला लागतो आणि त्यामुळे त्याचा डोळा खराब होतो. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांना विनंती आहे की आपल्या सगळ्यांनी आपला फोन इथं भैया आहे तुमची काळजी घ्यायला, आपल्या नातेवाईकाकडे द्या. आणि सगळ्यांनी शिस्त पाळा. जर शिस्त पाळली तरच होणार आहे. आलं लक्षात? तपासणी झाल्यानंतर तुम्हाला बिल्ला दिला जाईल तुमच्या गळ्यात घालायला. हा बिल्ला भिजू द्यायचा नाही, कारण त्या बिल्ल्यावर तुमचं ऑपरेशन होणार आहे का? त्या बिल्ल्यावर तुमच्या डोळ्यात घालायचा लेन्स कोणता लिहिलं जातं, त्याच बिल्ल्यावर सगळं लिहिलं जातं. हा बिल्ला राजू भैया तुम्हाला चष्मा देईपर्यंत म्हणजे महिनाभर ठेवायचा. आलं लक्षात? सगळ्यांच्या गळ्यात बिल्ला घातला जाईल, हा बिल्ला काढायचा नाही.